सुप्रसिद्ध मराठी कपल सचिन आणि supriya pilgaonkar यांची मुलगी shriya pilgaonkar हिला तुला दत्तक घेतलेला आहे का असा प्रश्न वारंवार विचारला जातो. श्रियासोबतच सचिन आणि सुप्रिया यांनाही हा प्रश्न बरेचदा विचारला जातो. श्रियाने अभिनय क्षेत्रात स्वतःची वेगळी अशी ओळख निर्माण केलेली आहे. अनेक चित्रपट आणि वेबसिरीजमध्ये तिने काम केलेलं आहे. Mirzapur, Taaza Khabar, Guilty Minds, The Broken News या वेबसिरीजमधला तिचा अभिनय विशेष गाजला. श्रियाची ब्रोकन न्यूज 2 ही वेबसिरीज लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या सिरीजच्या प्रमोशनच्या वेळी इंडिया टुडेमध्ये श्रियाला तिच्या दत्तक असण्याबद्दल विचारलं गेलं. माझ्या पालकांनी मला दत्तक घेतल्याची बातमी मी कुठेतरी वाचली होती आणि ती बातमी खरी नाही. ही अशी गोष्ट नाही की ज्याचं मी स्पष्टीकरण द्यायला हवं. माझं बोलणं सिद्ध करण्यासाठी मी माझ्या जन्माचा दाखला पोस्ट करणार नाही, असं स्पष्ट उत्तर श्रियाने यावेळी दिलेलं आहे. तुम्हाला श्रियाचा अभिनय आवडतो का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.